आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. राज्यात गेली अनेक वर्षापासून मराठा बांधवांसह सर्वच स्तरातील नागरिकांना त्यांचे न्याय व हक्क मिळवून देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या शिवसंग्राम पक्षाचे संस्थापक अध्यक्ष विनायकराव मेटे यांचे अपघाती निधन झाल्याने त्यांच्यासोबत तळमळीने काम करणारे कार्यकर्ते थंडावले होते. परंतु स्वर्गीय विनायकराव मेटे यांचे बंधू रामहरी भैया मेटे यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष सुरेशराव शेटे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यकर्त्यांनी पुन्हा संघटन उभे करून जय शिवसंग्राम पक्षाची स्थापना करून आगामी येणाऱ्या निवडणुकीसाठी पक्षाची मोर्चे बांधणी करण्याचे काम सुरू केले असून राज्यातील जय शिवसंग्राम पक्ष संघटनेच्या कार्यकर्त्यांना संरक्षण देणार असल्याचे पत्रकार परिषदेत जय शिवसंग्राम पक्ष संघटनेचे जिल्हाध्यक्ष नवनाथ इसारवाडे यांनी माहिती दिली असून यावेळी जिल्हा उपाध्यक्ष चंद्रभान फटागडे, तालुका अध्यक्ष संदीप बामदळे, युवक तालुका अध्यक्ष विकास गटकळसह कार्यकर्ते उपस्थित होते. एबी न्यूज मराठीसाठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.
नमस्कार, मी नवनाथ इसरवाडे. आमचे दैवत आदरणीय स्वर्गीय आमदार विनायकराव मेटे साहेब, आम्ही यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 15 वर्षापासून आम्ही काम करतो. पण मधल्या काळामध्ये मेटे साहेबाचं अपघाती निधन झालं. निधन झाल्याच्या नंतर आम्हाला खूप उणीव म्हणजे खूप हे झाले आणि आमची जी जी पोकळी भरण्यासाठी, पोकळी भरून काढण्यासाठी रामहरी भैया मेटे यांच्या नेतृत्वाखाली जय शिवसंग्राम संघटनेची स्थापना झाली व आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली काम करीत असताना आमचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष सुरेशरावजी शेटे पाटील यांची प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली शेवगाव तालुक्यामध्ये आम्ही एक मोठं जनसंपर्क कार्यालय उभा केलं. आगामी निवडणूक असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, विधान परिषद असतील, आम्हाला जर कोणत्या एखाद्या पक्षाने मान सन्मानाने वागणूक जर दिली तर आम्ही त्यांच्यासोबत राहणार आहोत. आणि आम्हाला जर एखाद्या पक्षाने जर चांगली मान सन्मान वागणूक जर दिली नाही तर आम्ही आमचा स्वतंत्र विचार तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही करणार आहोत. आता.